कोल्हापूरमधील पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं सन 2025साठी दिले जाणारे पत्रकारिता पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. प्रिंट, इलेक्ट्रॉनिक तसंच डिजिटल माध्यमांतील पत्रकार, उपसंपादक, छायाचित्रकार आणि कॅमेरामन यांचा या पुरस्कारांमध्ये समावेश आहे. प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे आणि उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर यांनी पत्रकार परिषदेत पुरस्कार विजेत्यांची घोषणा केली. सन 2025 वर्षासाठी दिले जाणारे कोल्हापूर प्रेस क्लबचे पत्रकारिता पुरस्कार आज अधिकृतरित्या जाहीर करण्यात आले. कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे आणि उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये पुरस्कार विजेत्यांची नावं घोषित केली. प्रिंट मीडिया विभागात उत्कृष्ट पत्रकार म्हणून राहुल गायकवाड, टाइम्स ऑफ इंडिया आणि राजकुमार चौगले, दैनिक सकाळ, ॲग्रोवन यांची निवड करण्यात आली आहे. उपसंपादक विभागात विश्वास दिवे, दैनिक तरुण भारत, संवाद, तर छायाचित्रकार विभागात पांडुरंग पाटील, दैनिक पुण्यनगरी यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया विभागात विकास पाटील, दूरदर्शन, तर डिजिटल मीडिया विभागात महेश कांबळे, ETV Bharat यांना पुरस्कार जाहीर झाले आहेत. या पुरस्कारांसाठी प्राप्त झालेल्या प्रस्तावांचं परीक्षण जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर, बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी, एस न्यूजचे संपादक कृष्णात जमदाडे आणि ज्येष्ठ छायाचित्रकार संजय देसाई यांनी केलं. यावेळी उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी तसंच विविध प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या पुरस्काराचं वितरण लवकरच एका भव्य समारंभात करण्यात येणार असून याच कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी यांच्या पत्रकारितेतील 50 वर्षांच्या अनुभवावर आधारित घडलंय बिघडलंय या पुस्तकाचं प्रकाशनही केलं जाणार असल्याची माहिती प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी दिली.